ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
23 भिवंडी लोकसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक पाचव्या टप्प्यात म्हणजेच 20 मे रोजी संपन्न होणार आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीतून उमेदवारी जाहीर झालेले सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी बदलापूर शहरात प्रचार दौरा तसेच महाविकास आघाडी पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. हा कार्यक्रम बदलापूर शहरातील अजय राजा हॉल या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे बदलापूर शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी केले होते. यावेळी बदलापूर शहरातील महाविकास आघाडीतील पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बाळ्यामामा म्हात्रे यांचे बदलापूर शहरात आगमन झाल्यानंतर महाविकास आघाडी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाले. या मेळाव्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश प्रवक्ता महेश तपासे, बदलापूर शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, सरचिटणीस कालिदास देशमुख, ठाणे ग्रामीण अध्यक्ष अविनाश देशमुख, शिवसेना ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष रुपेश म्हात्रे, बदलापूर शहराध्यक्ष किशोर पाटील, ब्लॉक काँग्रेस पक्षाचे बदलापूर अकबर खान, अनंत कुडव, आपचे ठाणे जिल्हा अध्यक्ष धनंजय शिंदे, ॲडव्होकेट नितीन देशमुख, काशीनाथ पाटील, राजाराम खरात यांच्यासह महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बाळ्यामामा म्हात्रे यांच्या उपस्थितीत अनेकांचे महाविकास आघाडी पक्षात पक्षप्रवेश झाले आहे. यावेळी महाविकास आघाडीतून उमेदवारी जाहीर झालेले सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्यासह इतर पक्षाच्या पदाधिकारी यांनी कपिल पाटील हे खासदार असून सुद्धा मतदारसंघात अनेक विकास कामे न झाल्याने यांच्यावर घणाघाती टीका करत नाराजी व्यक्त करण्यात आली. या मेळाव्यातील भरगच्च गर्दी आणि बदलापूर शहरातील ठिकठिकाणी झालेले कार्यालयांचे उद्घाटन, भेटी यावरून बाळ्यामामा म्हात्रे यांना निवडून आणण्यासाठी प्रचाराला बदलापूर महाविकास आघाडीत सर्व घटक पक्ष एकवटलेले चित्र पाहायला मिळालेले आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, बदलापूर.
10 वर्ष होते, त्यांनी प्रश्न सोडवला नाही, तो म्हणजे 35 सेक्शन ओलकाच्या जमीन. आज या बदलापूर नाही, ठाणे जिल्ह्यातील मतदारसंघातील भरपूर शेतकऱ्यांचे 35 सेक्शन लागलेले आहे. अजूनपर्यंत ते उठू शकले नाही. ते स्वतः केंद्रीय मंत्री होते. ते उठवण्याचं वचन मी बाळामामाच्या वतीनं आज तुम्हाला देतो की ज्या वेळेला बाळामामा निवडून येतील, त्यावेळेला 35 सेक्शन हे उठलं जाईल, याचं मी तुम्हाला आश्वासन देतो. दुसरा एक मुद्दा आहे की अंबरनाथ, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगरचा कचरा या बदलापूरमध्ये येणार आहे आणि जो प्रोजेक्ट चालू आहे वालिवलीचा, या त्याच्यामुळे या बदलापूरकरांचं आरोग्य फार खराब होणार आहे. कॅन्सर सारखे धोके आपल्या नागरिकांना होणार आहेत. तरी तो प्रोजेक्ट रद्द करण्यासाठी आश्वासन मी या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय
ही लढाई आहे, ही एक अटीतटीची लढाई आहे. हुकुमशाही विरुद्ध लोकशाही आणि या लोकशाहीचा पराभव करण्यासाठी आपण बाळा मामांना इथं उभं केलेलं आहे. सगळ्यांचे सर्वे येत आहेत, आम्ही पाहतो. आमचाही एक सर्वे आम्ही डिक्लेअर करतो इथे. ज्या ज्या वेळेला आम्ही रिक्षातून येत असतो, त्या रिक्षावाल्याशी जेव्हा संवाद साधतो, तो रिक्षावाल्याला विचारल्यानंतर तो सांगतो, आमचं मत बाळ्या मामालाच मिळणार. आम्ही 9:29च्या ट्रेननी प्रवास करतो, त्या ट्रेनमध्ये चर्चा असते. त्या चर्चेमध्ये जेव्हा ऐकायला मिळतं, आम्ही मतदार आहोत ते बाळ्या मामाचे मतदार आहोत. बाळ्या मामाची जीत इथंच होत आहे. बंधूंनो, खर तर वक्त्याला भाषण करण्यासाठी भरपूर वेळ मिळायला हवा असतो आणि एक अशी एक आठवण आली मला. आमच्या लहानपणी चायनाचं आणि भारताचं युद्ध झालं होतं आणि त्या युद्धामध्ये एक गीत गायलं जायचं, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू. मोदी शाह हे माणुसकीचे शत्रू आहेत आणि यांना आपल्याला गाडायचं आहे. कधी वाटतं की आपण जर पाहिलं दिल्लीला काय घडलं, इंग्रज सरकार बरे होते असं बोललं जातंय. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. दिल्लीच्या जंतर मंतरवर शेतकरी जेव्हा आंदोलन करतो, इंग्रजांनी सुद्धा एवढं कौर्य केलं नव्हतं तेवढं या मोदी आणि शहाच्या सरकारने केलं. रस्त्यामध्ये खिळे ठोकले, लोकांनी चालू नये, त्यांच्या पायामध्ये खिळे घुसावेत म्हणून. आणि या सर्व वादामध्ये जवळजवळ हजारो शेतकरी आज शहीद झाले. की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सूर्याजी पिसाळ्यांची अवलाद खूप तयार झालेली आहे आणि या सूर्याजी पिसाळ्यांच्या अवलादीला आपल्याला गाडायचं आहे आणि बाळ्या मामाला प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे, एवढंच बोलतो. परंतु जर संधी मिळाली तर एकेकाला आपल्या शब्दबाणाने फोडून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय भीम, जय भारत.
20 मे 2024 रोजी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात
महाविकास आघाडीला, एनडीए गठबंधनला आपण सर्वांनी का मतदान करावं हे सांगण्यासाठी गेले 10 वर्ष निष्क्रिय आणि झोपेच्या अवस्थेत असलेले खासदार, अपयशी म्हटलं तरी हरकत नाही, त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. तसेच आज जी देशाची संपूर्ण परिस्थिती आपण पाहत आहात, कायदा पायदळी तुडवलं जातं, संविधान बदलण्याची भाषा जाहीररित्या भाजपाचे दोन दोन खासदार बोलतात. 400 पार कशासाठी? तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. मी इथल्या पत्रकार बंधूंना आज काही प्रश्न विचारणार आहे, कारण तुम्ही या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. परंतु मला वाटतं 10 वर्षात आपण कोणीही कपिल पाटलांना प्रश्न विचारला नाही किंवा कदाचित विचारला असेल तर मला तसं नंतर बाईटमध्ये सांगा. कारण मी आज 8 दिवसात जे काही बदलापूर शहरात पाहिलं, 10 वर्षात कपिल पाटलांनी पाहिलं नाही का, किंवा तुम्ही कपिल पाटलांना दाखवलं नाही का? कारण बघा, तुम्ही खूप जबाबदार आहात. पत्रकारांनी ठरवलं तर एका आमदाराला पाडता, एका आमदाराला डोक्यावर घेता. आणि म्हणूनच सांगतो, खासदार असू दे, काही असू दे, आज मी रेल्वेमध्ये सकाळी 8:30 वाजता गेलो, रेल्वे स्टेशनची दुरावस्था पाहिली. 10 वर्षात फक्त एकच अर्धवट काम केलं, ते रेल्वेचं प्लॅटफॉर्म आपण देखील पाहिलं असेल. त्याचं उद्घाटन 2 महिन्यापूर्वी झालं ना, मग 2 महिन्यात कपिल पाटील 10 वर्षात आले नाही, पण या 2 महिन्यात 20 वेळा आले. इथं कार्यालय थाटलं, मग आपण का विचारत नाही की अर्धवट प्लॅटफॉर्म काय आहे? 10 वर्षात ते काम का करू शकले नाही? बघा, कपिल पाटील सत्ताधारी पक्षाचे खासदार होते, 2.5 ते 3 वर्ष मंत्री आहेत आणि रेल्वे, नॅशनल हायवे किंवा एखाद्या लोकसभा क्षेत्रात जर रोजगारीचा पर्याय निर्माण करायचा असेल तर एखादं मोठं प्रोजेक्ट हे काम खासदाराचं आहे, जे त्यांना कळलंच नाही. हेही लक्षात ठेवा. आज अर्धवट अवस्थेत पाहिलं, मी त्या तिथल्या वॉशरूममध्ये गेलो, जेमतेम 4 ते 5 लोकांसाठी हे वॉशरूम आहे, एवढी दुर्गंधी होती का विचारू नका. रोज कमीत कमी 3 लाख लोक इथून ये जा करतात असं मला तिथल्या प्रवाशांनी सांगितलं. मग 1.5 लाख लोकांसाठी ही अपुरी व्यवस्था नाही का? वरचा प्लॅटफॉर्म बघितला, एवढी दुर्गंधी, एवढं घाण. आपण कधी शूटिंग केली नाही का? आपण कधी खासदारांना दाखवलं नाही का? कारण तिथला स्वच्छतेचा किंवा जो काही ठेका असेल हा कोणाला तरी असेल ना, कोणीतरी पैसे खात असेल ना, मग हे आवाज लोकप्रतिनिधी सुद्धा आहे, त्यांना काही दिसतच नाही. पण कमीत कमी आपण एक जबाबदार नागरिक आहात. इथल्या डम्पिंग ग्राउंडचा विषय असेल, इथल्या भाजी मार्केटचा विषय असेल, इथल्या रिक्षा स्टँडचा विषय असेल, हे सर्व विषय आज मी रिक्षा स्टँडला गेलो होतो, त्यांनी सांगितलं की नगरपंचायतचं नवीन कार्यालय उभं राहतं. मी प्रत्यक्ष तिथे गेलो, भव्य दिव्य असं कार्यालय उभं राहतं. कुठल्याही चांगल्या वास्तूला, कुठल्याही विकासाला आमचा कधीही विरोध नाही, परंतु हे विकास करताना, ही डेव्हलपमेंट करताना जर आपण एखाद्याच्या रोजीरोटी हिरावून घेत असून एखाद्याच्या पोटा पाण्यावर जर तो प्रश्न येत असेल, एखाद माणूस तिथं बेरोजगार होत असेल, तर अशा प्रकारचे डेव्हलपमेंट आपल्याला नको आहे. आणि मी तिथं प्रत्यक्ष जाऊन पाहिलं तर रिक्षा स्टँडसाठी त्याला लागून भरपूर जागा आहे ना. नगरपंचायतचे तीन तीन प्रवेशद्वार आहेत, तीन प्रवेशद्वारातून लोक ये जा करतील. बरं, त्या नगरपंचायतमध्ये येणार कोण आहे? सर्वसामान्य बदलापूरवासी येणार आहेत ना, मग त्यांना येण्या जाण्याचं काय, रिक्षाच पर्याय आहे ना. मग ती रिक्षा स्टँड इथं असलं तर लोकांची देखील सोय होणार आहे. बघा, म्हणून सांगतो या सगळ्या गोष्टी खरं म्हटलं तर मी आज तुम्हाला पूर्ण जिम्मेदारीने बोलतोय. आज संपूर्ण लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीचं खूप चांगलं वातावरण आहे. खूप मोठ्या फरकाने महाविकास आघाडीचा इथं विजय होणार आहे. आणि ह्या विजय झाल्यानंतर मी आपल्याला शब्द देतो, मी आपल्याकडे येताना जेव्हा मी फॉर्म भरेल, माझी पहिली सभा असेल, तेव्हा मी या लोकसभेच्या विकासाची ब्लूप्रिंट आपल्यासमोर सादर करणार आहे. आणि त्याच्यात मी जे जे आपल्याला शब्द देईन, वचन देईन, ते वचन पाळण्यासाठी मी कटिबद्ध असेल. आणि हेही सांगतो, 10 वर्षात खासदारांनी किती पत्रकार परिषदा घेतल्या, किती कामं, किती वचनं, किती आश्वासनं पाळली, हे माझ्या जास्त आपल्याला कल्पना असेल. पण मी आपल्याला शब्द देतो की मी जी वचन देईन त्या वचनांची पूर्तता प्रत्येक वर्षी किती वचन पूर्तता झाले, किती पाळले गेले, किती उर्वरित आहेत आणि त्याच्यासाठी माझा पाठपुरावा काय असेल, हेही प्रत्येक वर्षाला एक प्रेस कॉन्फरन्स असेल आणि त्याच्यात मी खूप जबाबदारीने बोलतोय. आणि तुम्ही सगळ्यांनी हे नोट करून देखील ठेवा. तर मी हे जबाबदारीने बोलतोय आणि लक्षात ठेवा, चुकलो मी जरी तरी मला देखील जाब विचारायला पाहिजे तुम्ही. आणि हेही सांगतो, नेते सुस्त असतात, मस्त असतात, त्यांची सुस्ती, त्यांची मस्ती हे तुम्ही उतरवू शकता, ती तुमची ताकद आहे. तुम्ही लोकशाहीचा तुम्ही चौथा स्तंभ आहात. एवढं जरी नसेल विचारलं, कारण मी तुमच्या न्यूजमध्ये बघितलंच नाही, पण तुम्ही या प्रश्नांविषयी कपिल पाटलांना कुठं धारेवर धरलंय.
तर विचारा, आमच्या भिवंडीत एका बीजेपीच्याच कार्यकर्त्यांनी कपिल पाटीलला एवढा धारेवर धरला आणि त्यांनी सांगितलं की एका विश्वासाने एक वेळा नव्हे, दोन वेळा आम्ही तुम्हाला मदत देतो. जूनमध्ये जलजीवन मिशन योजना, आपल्याला कल्पना असेल, कपिल पाटील मोठ्या थाटामाटात बोलले आणि त्यांचेच जिल्ह्याचे सरचिटणीस रामनाथ पाटील यांनी जाहीर पत्र दिलं शासन दरबारी की याच्यात कपिल पाटलांनी महाघोटाळा केलेला आहे. असं मी बोलत नाही, त्यांचे भाजपाचे जिल्ह्याचे सरचिटणीस बोलतात. तर या सर्व गोष्टींची तुम्ही सर्व कृष्ण म्हात्रे पाटलांना विचारा, जा विचारा. जेव्हा पुढील 5 वर्षात मी असेल ना, तुम्ही ठरवा, मला प्रत्येक महिन्यात जा विचारलं तरीही मला चालेल. गेल्या 10 वर्षात कपिल पाटलांनी साधे इथं कार्यालयही उघडले नाही. जर तुम्ही कार्यालय उघडले नाही, जर तुम्ही लोकांची गाठभेट घेतली नाही, तर तुम्हाला लोकांच्या समस्या कशा समजतील? आणि या समस्या न समजल्यामुळं जशाच्या तशा आज मी बदलापूर रेल्वे स्टेशन बघितलं, एक महिला तिची व्यथा मांडताना आक्रोश करत होती, आक्रोश. आणि कपिल पाटलासहित सगळ्या राजकीय लोकांना खूप शिवीगाळी करत होती, खूप शिवीगाळी करत होती. त्या रेल्वेच्या फ्रिक्वेन्सीविषयी, तिथल्या स्वच्छतेविषयी, महिलांना एक स्वतः एक रेल्वे असावी, नसेल तर कमीत कमी रेल्वेचा एक डब्बा असावा, या सगळ्या रास्त मागण्यासाठी ती महिला खूप शिवीगाळी करत होती. आणि हे आम्ही सर्वजण पाहत होतो. आणि तुम्हालाही सांगतो, या सर्व गोष्टी त्यांच्यावर आपण लक्ष ठेवा, कारण ह्या तुमच्या माझ्यासाठी खूप महत्वाचे आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन आपल्या सर्वांना आवाहन करतो की आज देशाचं संविधान धोक्यात आलेलं आहे. भाजपाचे दोन दोन खासदार जाहीररित्या बोलतात की अब की बार 400 पार, याच्यासाठी हे संविधान बदलवायचं आहे. आणि लक्षात ठेवा, उद्या संविधान बदललं, लोकशाहीला धोका आहे. लोकशाहीला धोका आला तर हुकुमशाही येईल आणि हुकुमशाही आली तर आपल्या सर्वांना कल्पना आहे, या देशात एक हल्लकल्लोळ माजेल. ज्याप्रमाणे आपण श्रीलंकेला पाहिलं असेल, तर उद्या श्रीलंकेचं भारत देखील व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना तेवढं आवाहन करेन, अब की बार मोदी सरकार नाही, अब की बार भारत सरकार, तुमचं आमचं सगळ्यांचं सरकार हे आपल्याला आणायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी जबाबदारीने, प्रामाणिकपणे महाविकास आघाडीचं काम करून आपण या देशावर इंडिया गठबंधनचं, महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी प्रामाणिकपणे काम करूया, एवढं आपलं आवाहन करेल, एक विश्वास व्यक्त करेल. आपल्या सर्वांची रजा घेईन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास.